माणसांना राजकारणात पद आणि प्रतिष्ठा देणारं हे नाव आहे. आणि म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं निवडणुकीमध्ये आपण अनेक भाषणं करणार आहोत, पण या निमित्तानं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी उभा आहे की साहेब, या देशामध्ये जी एकंदरीत परिस्थिती आहे ती परिस्थिती आहे की सामान्य माणसं ही दहशतीखाली आणि दडपणाखाली आहेत. या देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या नावावर भांडणं लावली जाण्याची शक्यता आहे. हिंदू मुसलमान वाद करून या देशामधले सामाजिक ऐक्याला फोडण्याचं काम केलं जात आहे. आम्ही जेव्हा विद्यार्थी असायचो तेव्हा एक कविता सातत्यानं म्हणायचो की कळत नाही मित्रांनो, देशात कोण कुणाचा मित्र आहे, प्रत्येकांच्या घरामध्ये स्मगलरांचं चित्र आहे. इथे धर्म धर्माशी बोलतो, जाती जातीशी बोलतो आणि कार्यकर्ता एकमेकांना जनावरासारखं सोलतो. राजकारणातला यमक कधी न संपणारा गमक महाराष्ट्रातल्या अनेक राष्ट्रपुरुषाच्या नावाला पणाला लावत आहे. कोण छळतोय, कोण जाळतोय, कुणालाच कुणाचे देणे घेणे नाही. प्रत्येक जण आपापल्या जातीच्या कुरनक्यानं ओरबाडतोय, कधी सावधपणे तर कधी बेसावधपणे. मित्र हो, इथे देशापेक्षा देव मोठा आहे, धर्मापुढे घटना छोटी आहे, तत्वापेक्षा सत्ता मोठी आहे, चित्त बाहेर आणि शरीर इथं आहे. शोषण हे शासन आहे, त्याचंच नाव राजकारण आहे. आणि म्हणून कधी कधी वर्तमानपत्रात एक बातमी येते की भारत के प्रधानमंत्री आज भारत आ रहे हैं. बहुराष्ट्रीय पंतप्रधान जो केव्हा केव्हा या देशात येतो. आबे शिंजू नावाचे जपानचे पंतप्रधान तत्कालीन, ते एकदा भारतात आले बुलेट ट्रेन हस्ताक्षर करण्यासाठी आणि त्यांना घेऊन दुसऱ्या दिवशी या देशाचे पंतप्रधान गंगा घाटावर आरती करायला गेले आणि 4 तास आरती केली. आबे शिंजू पंतप्रधानांना म्हणाले की मोदीजी, जर आरती करण्यासाठी तुमच्याकडे 4-4 घंटे वेळ आहे तर मग ही बुलेट ट्रेन कशासाठी आहे? हा विकासाचा वेग कशासाठी हवा आहे? या प्रश्नाचं त्यांच्यावर काही उत्तर नाही. लक्षात ठेवा, या लोकसभेमध्ये काय झालं तुम्हाला माहित असेल. आम्ही मगाशी चर्चा करत होतो काही कार्यकर्ते, कुंभोनी नावाचा एक उमेदवार गुजरातमध्ये, या उमेदवाराला त्याच्याच सूचकाला सांगितलं जातं की तू अफिडेविट दे, तू प्रतिज्ञापत्र दे, ही सही माझी नाहीये. आणि तो तसं पत्र देतो आणि दलाल नावाचा खासदार निवडून आणला जातो.
आज मध्य प्रदेशामध्ये बंब नावाचा अत्यंत चांगला कार्यकर्ता, त्याला त्याचा फॉर्म रद्द केला. काय काय सांगितलं माहित आहे की त्यांनी काँग्रेस पक्षाकडून अर्ज दाखल केलाय, मात्र तो भाजपाचा सदस्य आहे. विचार करा, त्यानं अर्ज भरल्या सदस्य करून घेतलं जातं आणि आक्षेपाच्या वेळेस हे दाखल केलं जातं आणि त्याचा अर्ज उडवला जातो. याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये जी सगळी व्यवस्था आहे ती व्यवस्था कुठल्या तरी दबावाखाली काम करते आणि त्या माणसांना कशाची तरी भीती दाखवली जाते आणि त्या भीतीतून हे होत आहे आणि इथे दलालाचं सरकार आणलं जात आहे. मला वाटतं की ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे.